हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस मोहीम राबवण्यामध्ये राबवण्याबाबत सर्व नगरपंचायत कार्यालयाला आदेशित केलेलं आहे. त्या आदेशानुसार नगरपंचायत कार्यालयातर्फे आज या ठिकाणी मोटरसायकल रॅलीचं आयोजन या ठिकाणी आत्ताच झालेलं आहे. त्यानुसार विविध कार्यक्रम नगरपंचायत अंतर्गत शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा आहेत, त्यामध्ये रांगोळी स्पर्धा आहेत, त्याच्यानंतर भिंती रंगवण्याच्या स्पर्धा आहेत आणि तिरंगा विशेष प्रश्न मंजुषा असे वेगवेगळे कार्यक्रम आहेत. त्याच पद्धतीनं तिरंगा कॅनव्हास आहे, तिरंगा मॅरेथॉन रॅली आहे. तर ती तिरंगा मॅरेथॉन रॅली तेरा आठ म्हणजे बुधवारी सकाळी सहा वाजता होणार आहे. तरी अर्धापूर शहरातील सर्व विद्यार्थ्यांना, महिला, मुलींना सगळ्यांना या प्रसंगी विनंती करण्यात येते की ही रॅली आपला आप तिरंगा मॅरेथॉन रॅली ही सगळ्यांसाठी खुली आहे. वय वर्ष अठरा वर्ष वयोगटापासून ते साठ वर्ष वया गटापर्यंत सगळ्यांना या ठिकाणी सहभाग नोंदवता येतो. तर या ठिकाणी मुलींसाठी वेगळे बक्षीस तीन म्हणजे तीन हजार पहिलं बक्षीस, दोन हजार दुसरं बक्षीस आणि तीन हजार तिसरं बक्षीस या पद्धतीनं त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तरी सर्व अर्धापूर शहरातील मॅरेथॉन रॅलीमध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवावा अशी मी या प्रसंगी विनंती करतो. तसेच पंधरा आठ दोन हजार पंचवीस म्हणजे शुक्रवारी स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे. त्याच वेळेस सर्व स्वातंत्र्य सैनिकांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराज यांची सातशे पन्नासावी जयंतीनिमित्त पालखी मिरवणूकसुद्धा या ठिकाणी होणार आहे. तरी या सर्व कार्यक्रमाचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. तरी शहरातील सर्व नागरिकांना याद्वारे विनंती करण्यात येते की आपण सगळ्यांनी या मॅरेथॉन रॅलीमध्ये, त्याच्यानंतर पालखी मिरवणुकीमध्ये, त्याच्यानंतर ध्वजारोहणासाठी आपण सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं एवढं या प्रसंगी नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष सर्व नगरसेवकाच्या वतीने मी आपल्या शहरातील सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.
शासनाच्या आदेशाप्रमाणे गेल्या वर्षीपासून जे हर घर तिरंगा या मोहिमेचे जे आयोजन केलेलं आहे, याही वर्षी हर घर तिरंगा दोन हजार पंचवीस ही मोहीम आपल्या गावामध्ये राबवायची आहे. सर्व गावकऱ्यांना विनंती करण्यात येत आहे की दिनांक तेरा, चौदा, पंधरा या तीन दिवसामध्ये आपल्या घरावर तिरंगा झेंडा फडकवायचा आहे आणि सकाळी फडकवल्यानंतर सायंकाळी सहा वाजता रोज काढून ठेवायचा आणि तेच दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा फडकवून पुन्हा सायंकाळी काढून ठेवायचा. असा तीन दिवस हर घर तिरंगा या मोहिमेला सर्व गावकऱ्यांनी सहकार्य करावं अशी मी नगरपंचायतच्या वतीने विनंती करतो.
वो पूरा नहीं इधर से आया.
यहाँ के यहाँ के।
घेतली की नाही भाऊ? घेतली ना? व्हिडिओ त्यांचा. Sir, ready sir.